इंजिनियर झालेली मिताली श्रीमंत कुटुंबातील होती. तिच्या आईवडिलांनी तिला खूप लाडाकोडात वाढवलं होतं. मितालीचा स्वतःच्या शिक्षणावर खूप गर्व होता. तिला वाटायचं, मी नोकरी करते, पगार घेते, म्हणजे मी काही घरातील साधं घरातल्या काम करणाऱ्यामधली मुलगी नाही आहे. तिला तिच्या शिक्षणावर, नोकरीवर खूप गर्व होता. मिताली IT कंपनीत काम करत होती. महिना 80,000 रुपये पगार घेऊन स्वतःला खूप स्टँडर्ड समजत होती. शिक्षणानंतर तिच्या वडिलांनी तिचं लग्न अशा एका साध्या कुटुंबामध्ये लावून दिलं होतं. मितालीच्या सासूबाई एकदमच साध्या राहणीमानाच्या होत्या, साध्या विचारांच्या होत्या. मितालीला वाटायचं त्या काही जास्त शिकलेल्या नाहीत, त्यामुळे ती सततच नेहमीच त्यांचा अपमान करायची. मिताली सतत आपल्या सासूला अडाणी, गावंढळ म्हणून अपमान करायची. स्वतः नोकरी करायची पण खूप भाव खायची. मिताली आपल्या सासूला गावंढळ आहे असंच तिला वाटायचं आणि ती घरातील मोलकरीण आहे असं ती समजत होती. पण एके दिवशी जेव्हा रामच्या सांगण्यावरून मिताली आपल्या मामाला आपल्या सासरी घेऊन आली. मामा हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसले होते. मिताली आपल्या सासूला आवाज देऊन म्हणते की, आई, मामा आले आहेत, जरा चहा बनवून आणा, सोबत भजीसुद्धा बनवा, फक्त चहा घेऊन येऊ नका. मामा पहिल्यांदाच तिच्या सासरी तिला भेटायला आले होते. परंतु जसं त्यांनी सीताताईंना चहा आणि भजी घेऊन हॉलमध्ये प्रवेश करताना बघून मितालीचे मामा उभे राहिले आणि धावत जाऊन त्यांच्या पाया पडले आणि म्हणाले, सीताजी, मी तुम्हाला कुठे कुठे शोधलं नाही आणि तुम्ही माझ्या मितालीच्या सासूबाई आहेत हे मला माहीतच नव्हतं. मिताली, तू मला का नाही सांगितलं की तुझ्या सासूबाई सब इन्स्पेक्टर सीता चौधरी आहेत? मितालीचे तोंड मामांचं बोलणं ऐकून उघडे ते उघडेच राहिले आणि ती म्हणाली, मामा, तुम्ही हे काय बोलत आहात? माझी सासूबाई कोणती सब इन्स्पेक्टर नाही आहे. सब इन्स्पेक्टर नाही आहे तर ती साधारण गृहिणी आहे, घरातील सगळी कामं करते आणि त्यांना काही जास्त शिक्षण झालेलं नाही. तुम्हाला त्यांना पाहून असं का वाटतं की त्या सब इन्स्पेक्टर असतील म्हणून? नक्कीच तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे मामा. या काही सब इन्स्पेक्टर सीता चौधरी नाही आहेत, या तर एक हाऊसवाईफ सीता चौधरी आहेत. तेव्हा मामा ओरडले, नाही मिताली, त्या त्याच सीताजी आहेत, सब इन्स्पेक्टर सीता चौधरी म्हणून. हे ऐकून मितालीच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण आत्तापर्यंत ती तिच्या सासूला गावंढळ समजत होती, पण सीताताई तर सीताची कहाणी वेगळीच होती. सीता अशी का झाली होती? एवढी साधी का राहत होती? काय होतं त्याचं पाठीमागचं कारण? नक्की बघूया या कथेमध्ये. घरात जोरदार लग्नाची तयारी चालू झाली होती. चौधरी कुटुंबात आज एक नवीन सुनेचं आगमन होणार होतं. आज सीता त्यांच्या लग्नानंतर आज पहिल्यांदाच त्यांच्या घरामध्ये सनई चौघडे वाजणार होते. त्यांनी त्यांच्याच ओळखीतल्या संस्कारी कुटुंबातील मुलगी सून म्हणून घरी ते आणणार होते. सीताताईंचा एकुलता एक मुलगा राम, त्याचा आज मितालीसोबत लग्न होणार होतं.
मिताली आपल्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. मितालीला आईवडिलांनी तिला मुलासारखे शिकवले होते. शिक्षणानंतर मिताली एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये चांगल्या पोझिशनवर काम करत होती. मिताली आजच्या जमान्यातील भरपूर शिकलेली मुलगी होती, परंतु तिला आपल्या शिक्षणावर आणि नोकरीवर प्रमाणापेक्षा जास्त गर्व होता. ती एक सॉफ्टवेअर डेव्हलपर मुलगी होती. तिला 80,000 रुपये पगार होता. त्यामुळे तिला असं वाटायचं की ती नोकरी करते म्हटल्यावर सगळ्यांनी तिच्या मागे पुढे करायला हवं. मितालीचा हाच स्वभाव लग्नानंतर तीळ मात्रही बदलला नाही. कित्येक वेळा तर तिच्या आकडू स्वभावामुळे समोरच्याला खूप वाईट वाटायचं, परंतु मितालीला याचा काहीच फरक पडत नव्हता. मितालीचं लग्न जवळच्या शहरात झालं होतं. तिच्या सासरी तिची सासू आणि नवरा होता. एक नणंद होती, तिचं देखील लग्न झालेलं होतं. सासरे 15 वर्षापूर्वी जग सोडून निघून गेले होते. लग्न झाल्यानंतर मिताली आपल्या सासरी आली. सासरी आल्यानंतर तिचं वागणं जसं होतं तसंच राहिलं. तशी ती गर्विष्ठ राहिली. ती आपल्या सासूला सुद्धा कधीही भाव देत नव्हती. जेव्हा पाहावं ते आपल्या सासूला आपल्या नोकरीचा धाक दाखवायची की मी नोकरी करते, मग घरातील कामं मी का करू, तुम्ही करा, मी पैसे कमवते. मितालीला सासरी येऊन 4 दिवस झाले होते.
आज तिला स्वयंपाकघरात पहिल्यांदा गोडाचा पदार्थ बनवायचा होता, परंतु ती स्वयंपाकघरात गेली आणि फक्त औपचारिकता म्हणून कडेला हात लावून उभी राहिली आणि बाकी काम तर सर्व तिच्या सासूने म्हणजे सीताताईंनी केले. सुनेच्या हातून पहिला गोड पदार्थ बनवायचा विधी पार पाडला तेव्हा सगळ्या पाहुण्यांसमोर मितालीने आपल्या सासूला साफ साफ सांगितले की घरातल्या कोणत्याच कामाची अपेक्षा माझ्याकडून करायची नाही आणि महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाकघरात सुद्धा कोणत्याच कामाची अपेक्षा माझ्याकडून तुम्ही करायची नाही, कारण मी त्या मुलींमध्ये नाही जे लग्नानंतर सासरी येऊन स्वयंपाकघरात भाकरी थापतात. मी आजच्या जमान्यातील शिकलेली मुलगी आहे, नोकरी करते, पैसा कमवते, त्यामुळे मी घरातलं कोणतंच काम करणार नाही. आपली सून पाहुण्यांसमोर हे सर्व बोलत होती म्हणून सीताताईंनी तिला इशाऱ्याने गप्प राहण्यास सांगितले, कारण सीताताईंना वाटत होते की आपली सून पाहुण्यांसमोर असं बोलत आहे म्हटल्यावर पाहुणे आपल्याबद्दल काय विचार करतील, की मी माझ्या मुलाला कसली बायको शोधली आहे आणि माझ्या सुनेला सुद्धा वाईट साईट बोलतील. त्यामुळे सीताताई मितालीला शांत राहण्याचा इशारा करत होत्या. परंतु मिताली आपल्या सासूचा इशारा पाहून अजूनच भडकली आणि म्हणाली, तुम्ही समजू नका की मी तुमच्या इशाऱ्यांवर नाचेन. मी आजच्या जमान्यातील सून आहे, सासूच्या इशाऱ्यावर नाचणारी सून नाही. त्यामुळे मला मला आपल्या इशाऱ्यावर नाचवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. मितालीचे असे बोलणे घरातील सगळे पाहुणे ऐकत होते. आत्या, मामा, मावशी सगळेच तिचं तोंड पाहू लागले की सीताताई तर काहीच बोलल्या नाही आणि ही नवीन सून आपल्या सासूला कशा प्रकारे ओरडत आहे आणि बोलत आहे. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून सीताताई यांना सुद्धा खूप वाईट वाटले.
परंतु त्याविषयी बदलत म्हणाल्या, चला चला, स्वयंपाकघराला विधी झाला आहे, आता गाजराचा हलवा खाऊन घ्या. शेवटी माझी नवीन सुनबाईंनी सगळ्यांसाठी हलवा बनवला आहे, तेव्हा सगळ्यांनी पहिल्यांदा आपले तोंड गोड करा आणि माझ्या सुनबाईला भरपूर आशीर्वाद द्या. सगळे लोक सुनबाईच्या म्हणजेच मितालीचा हातचा हलवा खाऊ लागतात. लग्नानंतर तर आता खूप साऱ्या विधी असतात. सगळ्या विधींमध्ये सुनबाईची गरज असते. दुसऱ्या दिवशी सीताताई आपल्या सुनबाईला म्हणतात की बाळा, उद्या सत्यनारायणाची पूजा ठरवलेली आहे. उद्या सगळेच नातेवाईक येणार आहेत. सगळे प्रतिष्ठित आणि मोठ्या वयस्कर लोकांनासुद्धा बोलवलेले आहे. पूजानंतर तुला सगळ्यांच्या पाया पडावे लागणार आहे. उद्या पाहुण्यांना रिटर्न गिफ्ट देण्यासाठी छोटेसे दिवे पॅकिंग करून ठेवलेले आहेत. उद्या पूजा झाल्यानंतर ते रिटर्न गिफ्ट देऊन सगळ्यांच्या पाया पड. मिताली आपल्या कानामध्ये हेडफोन लावून गाणे ऐकत होती. तिने आपल्या सासूचे बोलणे ऐकलेच नव्हते. गाणं ऐकता येता येता ती आपली मान डोलवत होती. त्यामुळे सीताताईंना वाटले की कदाचित सुनबाईने त्यांचं बोलणं ऐकून मान डोलावून होकार दिला आहे. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा घरात होती. सर्व पाहुणे मंडळी आले होते. पूर्ण मोठा हॉल पाहुण्यांनी भरला होता. आज शेजारचे लोकसुद्धा आले होते. पूजा झाल्यानंतर मितालीचा नवरा राम वरच्या खोलीमध्ये निघून गेला. सगळे पाहुणे मंडळी मितालीला चांगले गिफ्ट देत होते. थोड्या वेळानंतर सीताताईंनी रिटर्न गिफ्ट घेऊन येऊन आपल्या सुनेजवळ आल्या, जे पॅकिंग केलेले होते, आणि म्हणाल्या, बाळा, सगळ्यांना ते एक एक करून रिटर्न गिफ्ट दे आणि त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घे.
पाया पडायचे हे सर्व ऐकून मिताली सगळ्यांसमोर सीताताईंवर ओरडली आणि म्हणाली, तुम्ही मला काय समजता? मी एवढं सगळ्यांच्या पाया पडू, ते सुद्धा वाकून? माझी तर कंबर तुटून जाईल. मी कोणाच्याच पायाला स्पर्श करणार नाही, कोणाच्याही पाया पडणार नाही. मी जुन्या जमान्यातील साधी सरळ किंवा तुमच्यासारखी अडाणी गावंढळ नाही आहे. मी आजच्या जमान्यातील शिकलेली मुलगी आहे. नोकरी करते, चांगला पगार कमवते. तुम्ही माझ्याकडून अशा अपेक्षा का करता की सगळ्या लोकांच्या पाया पडू, ते सुद्धा खाली वाकून? माझ्याकडून हे सगळं होणार नाही. आज पुन्हा एकदा मितालीने पाहुण्यांसमोर सीताताईंचा अपमान केला होता. हॉलमध्ये बसलेले सगळे पाहुणे मंडळी आपापसात बोलू लागले की सीताताई असली कसली सुनबाई घेऊन आले आहेत, ती तर सासूचं काहीच ऐकत नाही. आत्ताच ही परिस्थिती आहे तर नंतर काय माहीत काय होईल. ही तर मिताली लग्नाच्या विधींनाच मानत नाही. जेव्हा बघावं तेव्हा सीताताईंना माहीत असते तसं बोलत असते. चार लोकांमध्ये अपमान करते आणि सारखं सारखं आपल्या नोकरीचा धाक दाखवत असते. आता तर तेव्हाचे भले सीताताईंचे असे सुनबाई घरात घेऊन आले आहेत. आपल्या सुनबाईचे आणि हॉलमध्ये बसलेले पाहुणे मंडळींचे बोलणे सीताताई यांच्या कानात एखाद्या धारदार बाणासारखे टोचत होते. सीताताईंना असे वाटत होते की कोणीतरी त्यांच्या कानामध्ये गरम तेल टाकत आहे. तरी एवढं सगळं होऊन सीताताई हिंमत करून आपल्या सुनेला म्हणतात, बाळा, मी कालच याबद्दल तुझ्यासोबत बोलले होते, तेव्हा तर तू बोलली होतीस जर तुला हा विधी पार पाडायचा नव्हता तर कालच सांगायचं होतं. कमीत कमी सगळ्यांसमोर अशा प्रकारे मला मान खाली घालावी लागली नसती.
तेव्हा मिताली ओरडून म्हणते की आपलं फक्त सत्यनारायणाचं पूजेचं ठरलं होतं. तुम्ही मला हे रिटर्न गिफ्ट आणि सगळ्यांच्या पाया पडायला कधी सांगितलं होतं? मला तर आठवतसुद्धा नाही. मी तर काल माझ्या खोलीमध्ये कानात हेडफोन लावून गाणं ऐकत होती. सीताताई समजून जाते की सुनबाईंनी त्यांचं बोलणं ऐकलंच नव्हतं. तेव्हाच वरच्या खोलीत असताना सीताताईंचा मुलगा राम आपली आई आणि बायको दोघींचं बोलणं ऐकत होता. तेव्हा राम आपल्या पत्नीला मितालीला फोन करतो आणि समजावून सांगतो की लग्नाच्या काही विधी असतात, तू सुद्धा या विधी पूर्ण कर, यानंतर तुला काहीच करावे लागणार नाही. रामने समजून सांगितल्यानंतर मिताली रिटर्न गिफ्ट पाहुण्यांना द्यायला लागली आणि त्यांच्या पाया पडू लागली, परंतु तिच्या चेहऱ्यावर राग स्पष्टपणे दिसत होता. या सगळ्या विधी पार पडल्यानंतर सगळे लोक आपापल्या घरी निघून गेले. सगळे लोक गेल्यानंतर मिताली सीताताईंवर चिडते आणि रागात म्हणते की आई, तुम्ही म्हणा स्वतःसारखे मानण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. माझ्या आईवडिलांची मी एकुलती एक मुलगी आहे, खूप लाडाकोडात वाढलेली आहे. आजपर्यंत कधीच कोणाच्या मी पाया पडलेली नाही. आज तर तुम्ही मला इतक्या साऱ्या लोकांच्या पाया पडायला लावलं. माझी कंबर आता तुटून गेली आहे. माझ्या कमरेत खूप वेदना होत आहेत. बरं झालं माझे आई-बाबा नव्हते. माझं लग्न झाल्यावर दादासोबत अमेरिकेला गेले, नाहीतर आज आपल्या मुलीचे एवढे हाल झालेले पाहून नक्कीच तुम्हाला त्यांनी ऐकवलं असतं. आज तर तुम्ही तुमच्या रूढीच्या परंपरेच्या नावाखाली आपली चाल खेळली, पण यापुढे माझ्यावर कसलाच जबाब टाकण्याचा प्रयत्न करायचा नाही. एकतर तुम्ही अडाणी गावंढळ असलेल्या रूढी परंपरा मानणारच, परंतु मी या लग्नाच्या विधींना मानत नाही. सीताताई या प्लॅन सुनबाईला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात की बाळा, असं नसतं. लिहिणं, वाचणं, शिक्षण आपापल्या जागी असते आणि रूढी परंपरा विधींना मानणं ही आपापल्या जागी असते. जर आपली इच्छा असेल तर या सगळ्या गोष्टींना सोबत घेऊन आपण पुढे जाऊ शकतो, परंतु असे नाही की आपण एक गोष्ट मागे सोडून पुढे जाऊ शकतो. या पहिल्यापासून रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत, त्या कराव्याच लागतात. बाळा, हे एक जीवन आहे, जीवनामध्ये हे सगळं चालतच राहते. मी पण माझ्या जीवनात सगळं काही केलं आहे. सीताताईंचं बोलणं ऐकताच मिताली रागातच ओरडली, आता तुम्ही मला समजावणार ना का मला काय करायला हवं आणि काय नाही? शिवाय माझे पण काय दिवस आले आहेत. एक अडाणी गावंढळ बाई सासूबाई मला ज्ञान देत आहे, मला लेक्चर देत आहे. पप्पांनी फक्त मुलगा शिकलेला पाहिला आणि एका महिन्यात माझं लग्न लावून दिलं. मला जर माहीत असतं ना माझी सासू एवढी गावंढळ आणि अडाणी आहे, रूढी परंपरा मानणारी आहे, तर मी लग्नच केलं नसतं. एवढं बोलून मिताली पाय आपटत आपल्या खोलीत निघून गेली. सीताताईंना आपल्या सुनेचे असं वागणं अजिबात आवडले नव्हते. त्यांना जर माहीत असते मिताली एवढी आकडू आणि गर्विष्ठ मुलगी आहे तर त्यांनी तिला सून म्हणून घरी आणलेच नसते. चांगल्या नोकरीवर आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे आणि दिसायलाही सुंदर आहे, छान आहे.
महत्त्वाचं म्हणजे रामलाही पसंत पडली. म्हणूनच तिच्या भावाला अमेरिकेत जायचं होतं, म्हणूनच महिनाभरातच लग्न करून घेतले. घरात सून आल्यानंतर सीताताईंच्या घरातलं काम सुटले नव्हते, कारण सुनबाईने तर नोकरीच्या नावाखाली नोकरी करते म्हणून नोकरीच्या नावाखाली घरातलं कोणतंच काम करणार नाही असा नकार तिने दिला होता. मिताली म्हणाली होती की तुम्ही घरीच बसलेले असता, तुम्हीच घर सांभाळा, संसार सांभाळा, मी नोकरी करते, मला हे सगळं सांभाळणं होणार नाही. एक दिवस मिताली ऑफिससाठी निघाली होती, परंतु गडबडीत ऑफिसची एक महत्त्वाची फाईल डायनिंग टेबलवर विसरली. सीताताई जेव्हा आपले स्वयंपाकघरातील काम पूर्ण करून बाहेर आल्या तेव्हा त्यांनी बघितलं की डायनिंग टेबलवर एक फाईल पडलेली आहे. ती फाईल बघून सीताताईंची फाईल ओपन करून पाहू लागतात. तेव्हाच गडबडीत मिताली घरात येते आणि आपल्या फाईलला सासूबाईंच्या हातात पाहून ओरडून मध्ये ओरडते आणि म्हणते, तुम्ही माझ्या फाईलला ओपन करून काय करत होता? मला तर वाटते तुम्हाला देखील येत नाही, लिहायला वाचायला येत नाही. तुम्हाला माझ्या फाईलमध्ये काय लिहिलेलं आहे हे तरी समजेल का? तुम्ही जर अडाणी आहात, जर शिकलेले असाल तर मराठीत वाचता येईल, थोडंफार शिकलेलं असाल तर मराठीत वाचता येईल, पण इंग्लिशमध्ये तर तुम्हाला वाचताच येणार नाही. मितालीचे असे बोलणे सीताताईंच्या हृदयावर हजारो वार करत होते. आज त्यांचं मन करत होतं की आपल्या सुनेला सांगावं की त्या अडाणी गावंढळ नाही आहे, त्यांचंसुद्धा शिक्षण झालेलं आहे, त्यासुद्धा नोकरी करत होत्या मोठ्या पोस्टवर. सीताताई ह्या बोलणारच होत्या की मिताली फाईल सासूबाईंच्या हातातून हिसकावून पुन्हा घरातून बाहेर निघून गेली ऑफिसला. आज पुन्हा एकदा सीताताई बोलता बोलता शांत झाल्या होत्या. एक दिवस मितालीच्या मामाचा फोन आला आणि मामा म्हणतात की ते तिच्या शहरात, मी मितालीच्या शहरात आलो आहे आणि तुला भेटायचं आहे, कारण ते मामा लग्नाला येऊ शकले नव्हते. मिताली आपल्या मामाला भेटण्यासाठी खूप खुश झाली होती, परंतु मामाला मितालीने सांगितले की घरी येऊ नका, आपण एका रेस्टॉरंटमध्ये भेटूया. घरी आल्यावर मामा आपल्या अडाणी गावंढळ सासूला भेटतील, त्यामुळे मितालीला खूप लाज वाटत होती. आपली सासू गावंढळ आहे हे सांगायला तिला खूप लाज वाटत होती, त्यामुळे ती आपल्या मामाला घरी नाही तर रेस्टॉरंटमध्ये बोलवत होती. ती ऑफिसमधून घरी रामला घरी मामाला भेटण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये गेली. मामा भेटल्यानंतर गप्पा मारता मारता मामाने सांगितलं की त्यांचा या शहरात गेल्या 15 वर्षापासूनचा जुना संबंध आहे. 15 वर्षापूर्वी ते या शहरात आले होते, तेव्हा त्याचवेळी या शहरात एक निर्भीड आणि शूरवीर बहादूर सब इन्स्पेक्टर होती. पूर्ण एरिया तिचा दबदबा होता. आज स्वच्छ सुद्धा लोक त्यांच्या नावाने घाबरत होते. ती खूपच इमानदार आणि शूरवीर सब इन्स्पेक्टर होती.
मिताली आपल्या मामाचं बोलणं खूप उत्सुकतेने ऐकत होती आणि तिला असं वाटत होतं की त्या सब इन्स्पेक्टरबद्दल मामाकडून अजून काही जाणून घ्यावं. ती मामाला म्हणते की मामा, तुम्ही त्या सब इन्स्पेक्टर लेडीला भेटले होते का? तुम्ही त्यांना कसं काय ओळखता? तेव्हा मामा म्हणाले, हो, मी त्यांना भेटलो होतो आणि खरंच माझ्या आजसुद्धा लक्षात आहे की जेव्हा मी या शहराच्या हायवेजवळून जात होतो तेव्हा हायवेजवळ 3-4 लोक बसले होते. मला रस्ता समजत नव्हता, त्यामुळे रस्ता विचारण्यासाठी माझी कार थांबली. तेव्हा ते 4 जण माझ्या कारजवळ आले आणि कारच्या काचेला खाली घेण्यासाठी त्यांनी सांगितलं. जशी मी कारची काच खाली घेतली तसं त्यांनी दरवाजा आतून खोलला आणि आत येऊन बसले. माझ्या मानेवर सुरी ठेवून म्हणाले, जितके पैसे आणि किमती सामान असेल ते आम्हाला देऊन टाका. या गाडीची चावीसुद्धा काढून आम्हाला देऊन टाका. मी खूप घाबरलो होतो आणि भीतीमुळे मी सर्व काही त्यांना देऊन टाकले. ते माझा फोन घ्यायला विसरले आणि मला रस्त्यावर फेकून माझी कार घेऊन पळून गेले. रस्त्यावर फेकून दिल्यामुळे माझ्या डोक्याला खूप मोठी जखम झाली होती. मला जबर मार लागला होता. खूप सारा रक्तसुद्धा वाहायला गेलं होतं. त्यामुळे मी बेशुद्ध होऊन खाली पडलो होतो. माझा हात आणि पायसुद्धा फ्रॅक्चर झाला होता. तेव्हा मी आजूबाजूला बघितले, माझ्या आसपास कोणीही नव्हतं. जसा माझा हात माझ्या खिशात गेला, माझ्या लक्षात आले की फोन माझ्याजवळच आहे. पटकन मी जवळच्या पोलीस स्टेशनला फोन लावला, कारण समोरच आपत्कालीन मदत म्हणून पोलिसांचा फोन नंबर होता. पोलीस स्टेशन खूपच जवळ होते. त्या पोलीस स्टेशनमध्ये त्यावेळी सीता चौधरी सब इन्स्पेक्टर होत्या. त्या आपल्या 2 पोलिसांसोबत 10 मिनिटात माझ्याजवळ पोहोचल्या. मी त्या सब इन्स्पेक्टरला पाहून खूप आश्चर्यचकित झालो, कारण ती खूपच शूरवीर बहादूर पोलीस होती. मला त्या चौघांचा संपूर्ण वृत्तांत विचारल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या गाडीत बसवले आणि त्या चौघांच्या गाडीचा पाठलाग करायला लागले. पुढे दूर गेल्यानंतर त्यांनी त्या चौघांच्या गाडीच्या चाकावर फायर केली आणि त्यांचा गाडी पंक्चर केली. त्या चौघांनी पळण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु सीताजींनी त्या चौघांना पकडून जेलमध्ये टाकले आणि माझं सर्व काही मौल्यवान सामान मला परत मिळवून दिले. मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. मी सीताजींच्या मनापासून आभार मानले आणि आज या घटनेला 15 वर्ष झाली आहे. पण मिताली जेव्हा कधी मी या शहरात येतो ती घटना जशीच्या तशी माझ्या डोळ्यासमोरून येत जाते आणि पुन्हा पुन्हा माझे मन सीताजींना भेटण्यासाठी आतुर होतं. मामांचं बोलणं ऐकल्यानंतर मिताली उत्सुकतेने विचारायला लागली, मामा, त्यानंतर तुम्ही पुन्हा त्यांना कधी भेटले का? तेव्हा मामा म्हणाले, नाही बाळा, मी ठीक झाल्यानंतर मी माझ्या पत्नी आणि मुलासोबत, माझ्या पत्नीसोबत आणि मुलांसोबत पोलीस स्टेशनमध्ये पिताजींना त्यांना धन्यवाद करायला गेलो होतो की तुमच्यामुळे मी वाचलो, मला मौल्यवान माझ्या वस्तू पुन्हा मिळाल्या. तुम्ही मला वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचवले नसते तर माहीत नाही माझं काय झालं असतं. परंतु पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर कळालं की सब इन्स्पेक्टर सीताजींनी 2 दिवसा अगोदरच राजीनामा दिला आहे. बहुतेक बहुतेक त्यांना काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम झाला होता घरी त्यांच्या, ज्यामुळे त्यांनी राजीनामा दिला होता. मी त्यांना कितीतरी ठिकाणी शोधण्याचा नंतर प्रयत्न केला, परंतु त्या मला कुठेच भेटल्या नाहीत. पोलिसांनी त्यांच्या घराचा पत्ता विचारला होता, पण त्यांनी घर बदलले होते आणि त्यांचा पत्ता कोणालाच माहीत नव्हता. मी शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या मला भेटल्या नाहीत, म्हणून मी निघून गेलो. मिताली आपल्या मामाचं बोलणं ऐकून आश्चर्यचकित होत होती आणि तिचं मन पिताजींना भेटण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी मन आतुर होत होतं. एकदा तिच्या मनात हे सुद्धा आले की तिच्या सासूचं नावसुद्धा सीता आहे, मग ती सीता तिची सासू तर नाही ना? परंतु ती पुन्हा विचार करते की नाही नाही, माझी सासू तर गावंढळ अडाणी आहे, ती कशी काय सब इन्स्पेक्टर होऊ शकते? ती तर पूर्ण पूर्ण दिवस घरातल्या कामात आणि स्वयंपाकघरात असते. जर मी तिला काही बोलले तर पलटून मला काही उत्तरसुद्धा देत नाही. ती तर खूपच साधी आहे. पण मामा तर म्हणत होते की ती इन्स्पेक्टर खूपच निर्भीड आणि शूरवीर बहादूर होती. माझी सासू तर मला बिलकुल शूरवीर किंवा बहादूर वाटत नाही, त्यामुळे माझी सासू ती सीता सीता चौधरी होऊच शकत नाही. हा माझ्या मनाचा एक भ्रम आहे आणि या जगात एकच सीता नाही आहे, खूप सारे आहेत. थोड्या वेळानंतर तिथे रामसुद्धा आला आणि मामाला म्हणाले की सॉरी, मला यायला खूपच उशीर झाला. ऑफिसमधून महत्त्वाचा फोन आला होता, त्यामुळे यायला मला उशीर झाला. त्यामुळे तुमच्या दोघांच्या गप्पा मी ऐकू शकलो नाही. पण मामा, तुम्ही इथपर्यंत आला आहात तर एकदा घरीसुद्धा चला. घरी येऊन माझ्या आईला पण भेटून जा. तुम्ही इथूनच माघारी जाऊ शकत नाही. तुम्ही आमच्या लग्नाला सुद्धा आले नाहीत, त्यामुळे आता तुम्हाला आमच्या घरी यावंच लागेल. राम मितालीच्या मामांना खूप आग्रह करतो, परंतु इकडे मितालीचे अजिबात मन नव्हते की मामांना आपल्या घरी घेऊन यावं आणि आपल्या अडाणी अडाणी कामगार सासूला भेटवावं. तिला तर फक्त तिच्या जास्त शिकलेल्या माणसांना भेटणं, त्यांच्यासोबत गप्पा मारणं आणि आपल्या स्टेटसच्या लोकांना भेटणं पसंत होते. मिताली आपल्या सासूला साधी गावंढळ आहे असे वाटत होते की ती घरातील मोलकरणीच आहे असं ती समजत होती. रामच्या सांगण्यावरून मिताली आपल्या मामाला आपल्या सासरी घेऊन आली.
आणि सासरी घेऊन आल्यानंतर मामा हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसले होते. मिताली आपल्या सासूला आवाज देऊन म्हणते की आई, मामा आले आहेत, जरा चहा बनवून आणा आणि सोबत भजीसुद्धा बनवून घेऊन या, फक्त चहा घेऊन येऊ नका. सीताताई चहा आणि भजी घेऊन हॉलमध्ये प्रवेश करतात आणि जसं त्या प्रवेश करतात त्यांना बघून मितालीचे मामा उभे राहिले आणि धावत जाऊन त्यांच्या पाया पडले आणि म्हणाले, सीताजी मी तुम्हाला कुठे कुठे शोधलं नाही आणि तुम्ही माझ्या मितालीच्या सासूबाई आहेत मला माहीतच नव्हतं. मिताली, तू मला का नाही सांगितलं? तुझ्या सासूबाई सब इन्स्पेक्टर सीता चौधरी आहेत. मी तुला जे मगाशी स्टोरी सांगितली ती त्याच सासूबाई आहेत त्या. मितालीचे तोंड मामांचं बोलणं ऐकून उघडे ते उघडेच राहिले आणि ती म्हणाली, मामा तुम्ही हे काय बोलत आहात? माझी सासूबाई कोणती सब इन्स्पेक्टर नाही आहे, त्या तर साध्याच गृहिणी आहेत, घरातील सगळं कामं करतात आणि तुम्हाला त्यांना पाहून असं का वाटत आहेत की त्या सब इन्स्पेक्टर असतील म्हणून? नक्कीच तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला आहे मामा. या काही सब इन्स्पेक्टर सीता चौधरी नाही आहेत, या तर एक साध्या हाऊसवाईफ आहेत सीता चौधरीजी. तेव्हा मामा ओरडले, नाही नाही मिताली, या त्याच सीताजी आहेत, सब इन्स्पेक्टर सीता चौधरी. मला त्यांचा चेहरा खूप चांगल्या प्रकारे लक्षात आहे. सीताताई चहा आणि भजीची प्लेट डायनिंग टेबलवर ठेवतात आणि म्हणतात, हो हो, मी सब इन्स्पेक्टर सीता चौधरी आहे, तुम्ही मला बरोबर ओळखलत. आपल्या सासूच्या तोंडून इन्स्पेक्टर सीता चौधरी ऐकून मितालीची तर शुद्धच हरपली. तिला समजतच नव्हते की हे काय होत आहे. तिची सासू सब इन्स्पेक्टर होती, जी त्यांना ती मागच्या 4 महिन्यापासून अडाणी गावंढळ समजत होती. कधी प्रतिउत्तर त्यांच्या सासूने तिच्याबद्दल कधीही काढलं नव्हतं. त्या त्या काळी सब इन्स्पेक्टर होत्या. मी त्यांचा किती वेळा अडाणी गावंढळ बोलून अपमान केला, कितीतरी वेळा माझ्या नोकरीचा गर्व दाखवला आणि मला माहीत नव्हते की माझी सासूबाई सब इन्स्पेक्टर होती, त्यासुद्धा नोकरी करत होत्या. तेव्हा मितालीचे मामा म्हणतात, कदाचित तुम्ही मला ओळखलं नसेल, पण मी तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतो. तुम्हाला आठवते का, तुम्ही एकदा रात्री मला चोरांपासून वाचवले होते आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. जर तुम्ही मला वेळेवर हॉस्पिटलमध्ये नेलं नसतं तर खूप रक्त गेल्यामुळे माझा मृत्यूसुद्धा होऊ शकला असता. मी ठीक झाल्यानंतर हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर माझ्या फॅमिलीसोबत पोलीस स्टेशनमध्ये येऊन तुम्हाला भेटण्यासाठी आलो होतो. तुमचे आभार, धन्यवाद द्यायचे होते आम्हाला, परंतु तुम्ही आम्हाला भेटलेच नाहीत. तिथल्या पोलिसांनी सांगितलं की तुम्ही राजीनामा दिला आहे.
राजीनामा दिला आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला तिथे भेटला नाहीत. मॅडम, तुम्ही राजीनामा का दिला होता? आता तर मितालीचे हृदय जोरजोरात धडधड करू लागले होते. ती हे जाणून घेण्यासाठी उत्सुक होती की खरंच तिची सासूबाई सब इन्स्पेक्टर होती की फक्त ती ऐकत होती, आणि जर तिच्या सासूबाई त्यावेळेस सब इन्स्पेक्टर होत्या तर त्यावेळेस त्यांनी राजीनामा का दिला होता? तेव्हा सीताताई सांगू लागतात की तुम्हाला वाचवल्यानंतर 2 दिवसानंतर माझ्या पतीचा ॲक्सिडेंट झाला होता, ज्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. घरात माझी 2 छोटी छोटी मुलं होती, सोबत माझी वृद्ध सासूबाईसुद्धा होत्या. त्यांची तब्येत खूपच खराब झाली होती. त्यांची काळजी घेण्यासाठी कोणाला तरी एकाला घरी राहणं खूप गरजेचं होतं. जेव्हा माझे पती होते तेव्हा ते घरातल्या जबाबदाऱ्या खूप चांगल्या प्रकारे सांभाळत होते आणि नेहमी माझी साथ देत असायचे. त्यांनी असा कधीच विचार केला नाही की मी नोकरी करते आणि ते घर सांभाळतात. आणि तसं मी घर सांभाळण्यास माझ्या पतीची साथ पूर्ण प्रकारे देत होते. ड्युटीवर जाण्याअगोदर घरातील सगळी कामे करून मी जात होते.
सासूबाईंच्या गोळ्या औषधं काढून टेबलवर ठेवून जायची. मुलांचा टिफिन तयार करून जात होते आणि संध्याकाळी जेव्हा ड्युटीवरून घरी यायची तेव्हा फ्रेश होऊन सगळ्यांसाठी चहा, नाश्ता आणि जेवण बनवत होती. कधीच कोणत्या कामासाठी मी माझ्या पतीला किंवा सासूला तक्रार केली नाही. मी माझ्या घरातील मुलांना आणि माझ्या नोकरीला खूप चांगल्या प्रकारे सांभाळलं होतं. परंतु माझ्या पतीच्या मृत्यूनंतर मला एकटीला हे सर्व काही सांभाळणं जमत नव्हतं. मी माझ्या मुलांसाठी मग नोकरी सोडली. पेन्शनचे पैसे येत होते, त्यानेच माझ्या मुलांची शिक्षणं झाली आणि घर खर्च चालू होता. मुलांच्या शिक्षणासाठी मी माझं मोठं घर विकलं आणि मुलांना आणि सासूबाईंना घेऊन भाड्याने राहू लागले. नोकरी सोडणं माझी मजबुरी होती, त्यामुळे मी नोकरी सोडली. आता नशिबाने मुलं चांगल्या नोकरीला लागली आहेत आणि घरसुद्धा स्वतःचं आहे, त्यामुळे मी आता निश्चिंत झाली आहे. सीताताईंचं बोलणं ऐकून मिताली त्यांच्याजवळ गेली आणि म्हणू लागली, आई, तुम्ही मला कधीच का नाही सांगितलं की तुम्ही तुमच्या काळामध्ये सब इन्स्पेक्टर होतात म्हणून? उलट मी तर तुम्हाला किती वेळा अडाणी गावंढळ बोलून तुमचा अपमान केला. तेव्हा सीताताई म्हणाल्या, मिताली, मी तुला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण कदाचित तुलाही ऐकायचं नव्हतं. माझं बोलणं अर्धवट ऐकून मला अडाणी गावंढळ बोलून निघून जात होती. कधीच माझं पूर्ण बोलणं कधीच तू ऐकून घेतलं नाहीस. माझ्याशी कधी मन मोकळेपणाने गप्पा मारल्या नाहीत. मग मी तुला कशी सांगणार होते? मितालीला आठवले की राम तिला आईबद्दल काही सांगायला लागला तर मिताली त्याला गप्प करायची. त्यामुळे रामने सुद्धा तिला आईबद्दल कधी काही सांगितलं नव्हतं. आज मितालीला आपल्या चुकीवर खूप पश्चाताप होत होता की ज्या सासूला ती अडाणी गावंढळ समजत होती ती तर इतकी निर्भीड आणि शूरवीर बहादूर
सब इन्स्पेक्टर होऊन गेली होती.
आणि इन्स्पेक्टर राहण्यासोबतच त्यांनी आपल्या दोन मुलांना आणि आपल्या घराला आणि आपल्या वृद्ध सासूला कशाप्रकारे चांगल्या प्रकारे सांभाळलं होतं ते तर कौतुकास्पद कौतुक करण्यासमानच आहे. मी माझ्या एका साध्या नोकरीवर किती गर्व करत होते, तरी मला अजून कोणतंही मूल नाही, नाही घरातील कोणती जबाबदारी. कितीतरी वेळा मी सासूबाईंचा अपमान केला आहे. मिताली आपल्या सासूबाईंची माफी मागते, मनापासून माफी मागते. खरंच आई, मला माफ करा, मी तुम्हाला समजण्यात खूप मोठी चूक केली आहे. मला वाटत होते की जगात मी एकटीच खूप चांगल्या प्रकारे नोकरी करत आहे आणि मी माझ्या नोकरीसमोर कोणालाच कधीच काहीच समजलं नाही. पण तुम्ही तर माझ्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे आहात. तुम्ही तुमची नोकरी करून आपल्या मुलांना आणि परिवाराला कसं काय मॅनेज केलं, मी तर याबद्दल विचारसुद्धा करू शकत नाही. तुम्ही खरंच खूप महान आहात. तेव्हा मामा म्हणतात की हो बाळा, सीताजींनी सगळ्या गोष्टी सांभाळून सगळं चांगल्या प्रकारे मॅनेज केलं होतं. नोकरी सोडल्यानंतरसुद्धा त्यांनी आपल्या मुलांवर कसे चांगले संस्कार केले आहेत हे तर आपल्या सगळ्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे. आज तर मितालीच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते. तिने आता विचार केला की आज नंतर ती कधीच आपल्या नोकरीवर गर्व करणार नाही आणि आपल्या सासूबाईंना घरातल्या कामांनासुद्धा मदत करेल. कारण नोकरी करणं म्हणजे हा अर्थ होत नाही की तुम्ही घरातले कामाची जबाबदारी वाऱ्यावर सोडून द्याल. मितालीच्या डोळ्यात अश्रू पाहून सीताताई तिचे अश्रू पुसत म्हणाल्या, मिताली, तुला खरंच आपल्या वागण्यावर जर पश्चाताप होत असेल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की कधीच कोणाला आपल्यापेक्षा कमी समजायचं नाही. मग ती नोकरी करत असेल किंवा नसेल, परंतु तो कधीच कोणापेक्षा कमी नसतं. प्रत्येकजण आपले आयुष्य जगत असताना प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष असतात. नोकरी करत नसेल याचा अर्थ हा नाही अरे की त्याला काहीच येत नाही. तू नोकरी करते त्याला तर सगळं काही येतं का? सीताताईंचे बोलणे ऐकून मिताली पुन्हा एकदा आपल्या सासूबाईंची मनापासून माफी मागते आणि या सासूबाईंना वचन देते की यापुढे ती कोणालाच आपल्यापेक्षा कमी समजणार नाही.
मित्रमैत्रिणींनो, प्रत्येकजण प्रत्येकाच्या जीवनामध्ये योग्य ठिकाणावर असतो, परंतु कोणालाही कमी समजण्याची चूक कधीच करू नका. जशी मितालीने सीताजींना कमी समजण्याची चूक केली होती. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.